जय बजरंग कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ खारकोपर, भारतीय जनता पार्टी उलवे नोट 2 आणि खारकोपर महिला मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा या उत्सवाचे 21वे वर्ष आहे. माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते खारकोपर येथील जय बजरंग कला क्रीडा मैदानात देवीची प्राणप्रतिष्ठापना आणि पूजा करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच विजय घरत, वामन शेठ म्हात्रे, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, साईचरण म्हात्रे, दयानंद घरत, संदीप म्हात्रे, अनंत ठाकूर, बसंत शेठ पाटील, अनिल देशमुख, नामदेव ठाकूर, दामोदर भोईर, गणेश भोईर, रामदास घरत, पांडुरंग पाटील, सुदर्शन घरत, कैलास घरत, भगवान घरत, वैभव घरत, विघ्नेश घरत, नंदा भोईर, काशीनाथ पाटील, नर्मदा घरत, भाऊ भोईर, अनुताई घरत, इंदुताई म्हात्रे, कांता पाटील, निशा घरत, रुपाली पाटील, शुभांगी घरत, अंकिता भोईर, सोनाली घरत, विक्रांत घरत, अपर्णा पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या नवरात्र उत्सवात 2 ऑक्टोबरपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण होणार आहे. तसेच दररोज रात्री 10 वाजता पैठणी साडी आणि आकर्षक बक्षिसे देऊन विजेत्यांचा गौरव करण्यात येणार आहे.